कवितेचं शीर्षक आहे बा. खरं तर ही कविता सादर करत असताना नेहमीच कवी उमेश सुतार यांच्या ज्या दोन ओळी आहेत त्या आठवत असतात की झोपडीला उजेड देण्या Baap माझा खर्च झाला, झोपडीला उजेड देण्या Baap माझा खर्च झाला, येशू झाली माय माझी Baap माझा चर्च झाला, येशू झाली माय माझी Baap माझा चर्च झाला. कविता अशी आहे. बा, घामानं तुझ्या खांद्याखालचा आणि आसवानी तुझ्या खांद्यावरचा तुझ्या अंगाचा भाग भिजताना रोजच पाहतो मी. बा, घामानं तुझ्या खांद्याखालचा आणि आसवानं तुझ्या खांद्यावरचा तुझ्या अंगाचा भाग भिजताना रोजच पाहतो मी, पण पावसाच्या पाण्यानं तुझ्या वावराचा भाग भिजताना पाहायला मिळत नाही सहसा. तुझ्या पोराला जेव्हा पाहुणं बघायला येतात तेव्हा तुझ्या जमिनीचा भूगोल बघतात. तुझ्या पोराला जेव्हा पाहुणं बघायला येतात तेव्हा तुझ्या जमिनीचा भूगोल बघतात, पण तुझ्या कष्टाचा इतिहास दिसत नाही कुणाला आता. आणि पोरं दमली र शाळेमधल्या वह्यावरती रेषा मारून मारून, पोरं दमली र शाळेमधल्या वह्यावरती रेषा मारून मारून, पण तुझ्या तळहाताची भूमिती कुणालाच काढता आली नाही. आणि पुस्तकं संपली र गणिताची, पण तुझ्या आयुष्याच्या प्रश्नांची गणितं कुणालाच सोडवता आली नाहीत. परवा परवा सहज तुझ्या पायामधल्या भेगा पाहिल्या, परवा सहज तुझ्या पायामधल्या भेगा पाहिल्या आणि मला माझ्या दारिद्र्याची दरी दिसली. आणि उंबरट्यात उभी असणारी माय डोळ्यात पाणी असताना सुद्धा खुदकन असली, उंबरट्यात उभी असणारी माय डोळ्यात पाणी असताना सुद्धा खुदकन असली. आता मला संकटांची कसलीच भीती वाटत नाही बघ बा, आता मला संकटांची कसलीच भीती वाटत नाही बघ, कारण माझ्या वेदनांचं वायफाय ऑन झालं ना की तुझ्या आधाराचं हॉटस्पॉट लगेच त्याला कनेक्ट होत असतं. बा, तुझ्या आधाराचं हॉटस्पॉट लगेच त्याला कनेक्ट होत असतं. डॉक्टरकीची पायरी चढलास की नाहीस मला माहीत नाहीस तू, डॉक्टरकीची पायरी चढलास की नाहीस मला माहीत नाहीस तू, पण माझ्या पायाला ठेच लागल्यावर कुडकुडीचा पाला लावून पाय बरा करणारा तू माझ्यासाठी डॉक्टरच. वकिलीचा काळा पेशा अनुभवलास की नाहीस मला माहीत नाहीस तू, वकिलीचा काळा पेशा अनुभवलास की नाहीस मला माहीत नाहीस तू, पण माझ्यात आणि माझ्या भावाच्यात भांडण लागल्यावर सुखाचा सौख्याचा मार्ग काढून आम्हाला एकत्र आणणारा तू आमच्यासाठी वकीलच. अशी किती रूपं देऊ तुला तुझी माझ्या मनातली. कविताच काय महाकाव्य तयार होतील आणि सुखादुखात वाहणारे आसवंसुद्धा माझ्या लेखणीचे यार होतील. आणि म्हणून छाती ठोकून सांगतो बा, जेव्हा जेव्हा कष्टाची परिभाषा विचारतात तेव्हा तेव्हा तुझंच नाव घेतोय. छाती ठोकून सांगतो बा, जेव्हा जेव्हा कष्टाची परिभाषा विचारतात तेव्हा तेव्हा तुझंच नाव घेतोय. आणि बा, या कवितेला पूर्णत्वास न्यायला आता तुझ्याच हातात देतोय. बा, या कवितेला पूर्णत्वास न्यायला आता तुझ्याच हातात देतोय, तुझ्याच हातात देतोय. धन्यवाद.